घरातील फरशीला अशा प्रकारे झाडून किंवा पुसल्याने घरात तीव्र दरिद्रता येते. देवी लक्ष्मी घरात कधीही प्रवेश करत नाही, म्हणूनच ही चूक कधीही करू नका. यासोबतच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण झाडूने घरातील कचरा काढण्यासाठी आणि फरशी पुसण्यासाठी सर्वात शुभ वेळ कोणता आहे हे जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला शुभ परिणाम मिळू शकतील. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या God is great चॅनलमध्ये. मित्रांनो, एका महिलेने किंवा पुरुषाने घरात फरशी पुसताना, झाडू मारताना या चुका कधीच करू नयेत, नाहीतर अशाच घरात सुखाचा अंत होईल. राहू आणि केतूचे निवासस्थान म्हणजेच गरिबी वाढेल. मित्रांनो, झाडूने घर स्वच्छ नीट नेटके राहते. शास्त्रानुसार झाडूला महालक्ष्मीचे रूप मानले जाते. गरिबीच्या रूपातील घाण झाडूने काढली जाते. ज्या घरांचा प्रत्येक कोपरा झाडू आणि फरशी पुसल्याने स्वच्छ केला जातो त्या घरांचे वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. घरातील सर्व सदस्यांची प्रगती होते आणि घरातील अनेक प्रकारचे वास्तुदोषही दूर होतात. घरात कचरा झाडून घेताना आणि फरशी पुसताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? जर घरामध्ये गरिबी असेल आणि राहू आणि केतूचा प्रवेश असेल आणि शनी देखील कोपला असेल तर जाणून घ्या. नंबर एक, जर तुम्ही घरात फरशी पुसत असाल, साफसफाई करत असाल तर आठवड्यातून तीनदा पाण्यात थोडे मीठ घालावे. मिठाच्या पाण्याने पुसल्यास जंतू नष्ट होतात, त्याचबरोबर घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि महालक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करते. मित्रांनो, शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की सूर्यास्ताच्या वेळी माणसाने कधीही झाडूने साफसफाई करू नये आणि फरशी पुसू नये, कारण ही वेळ साफसफाईसाठी योग्य मानली जात नाही. जेव्हा तुम्ही सूर्यास्ताच्या वेळी झाडू आणि फरशी पुसता तेव्हा राहू आणि केतू तुमच्या घरात प्रवेश करतो आणि महालक्ष्मी तुमच्या घरातून बाहेर पडते आणि अशा घरात दारिद्र्य प्रवेश करते. नंबर दोन, मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते की संध्याकाळी चार नंतर कधीही साफसफाई करू नये. तुम्ही नेहमी सकाळी साफसफाई करा, कचरा काढा, जेणेकरून घरामध्ये रात्रभर साचलेली सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि आपले घर शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. नंबर तीन, मित्रांनो, तुटलेले भांडे किंवा तुटलेली बादली पाण्याने भरून कधीही फरशी पुसू नये. हे अत्यंत अशुभ मानले जाते. तुम्हाला या अशा फरशी पुसण्याचे फायदे कधीच मिळणार नाहीत. त्यामुळे तुमच्या घरात एखादी तुटलेली वस्तू मॉपिंगसाठी वापरली जात असेल तर ती आत्ताच बदलून घ्या, अन्यथा तुम्हाला नुकसान सहन करावे लागू शकते. नंबर चार, गुरुवारी कधीही फरशी पुसू नये, साफसफाई करू नये, कारण गुरुवार हा गुरुग्रहाचा मानला जातो आणि लादी पुसण्याने किंवा साफसफाई केल्याने गुरुग्रह क्षीण होतो. त्यामुळे गुरुवारी फरशी पुसू नये. तसेच गुरुवारी केस धुणे, कपडे धुणे आणि मांस व मद्य सेवन केल्याने तुमच्या मुलाला आणि पतीला त्रास होतो आणि तुमच्या घरात दारिद्र्य येते. म्हणूनच ही चूक कधीही करू नका. मित्रांनो, नंबर पाच, शास्त्रानुसार लहान मुलींना कधीही झाडूने कचरा काढायला आणि फरशी पुसायला लावू नये, कारण हे पाप मानले जाते. त्यामुळे देवी लक्ष्मी कोपते. वेद पुराणानुसार लहान मुली खूप निरागस असतात असे म्हटले आहे. त्या देवीचे रूप मानले जाते आणि मुद्दामून लहान मुलींकडून झाडूने साफसफाई करून घेतली तर घरात गरिबी येते, शनीलाही राग येतो. नंबर सहा, मित्रांनो, कधीही एखाद्या प्राण्याला किंवा इतर सदस्याला झाडूने मारू नये. हा एक मोठा अशुभ संकेत मानला जातो. असे केल्याने लक्ष्मीचा कोप होतो. हे सर्वात मोठे पाप मानले जाते आणि जर तुम्ही असे करत असाल तर मग तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी देवी लक्ष्मी तुम्हाला साथ देणार नाही. नंबर सात, मित्रांनो, असे मानले जाते की गुरुवार सोडून नियमितपणे साफसफाई केल्यास फरशी पुसण्याने तुमच्या घरात महालक्ष्मी वास करू लागते. महालक्ष्मी नेहमी स्वच्छ घराकडे आकर्षित होते आणि केवळ त्या व्यक्तीला श्रीमंत बनवते जो आपल्या घराची काळजी घेतो आणि स्वच्छतेची पूर्ण काळजी घेतो. तसेच फरशी पुसल्यानंतर तो कापड ताबडतोब धुवावा आणि वाळत घालावा. तो मॉपिंगचा घाणेरडा कपडा तसाच बाथरूममध्ये ठेवल्याने राहू केतू तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात प्रवेश करतात आणि तुम्हाला गरिबीचा सामना करावा लागतो. आता मित्रांनो, लक्षात घ्या, अशी कोणती गोष्ट आहे जी जर तुम्ही फरशी पुसण्याच्या पाण्यात मिसळली तर त्याचा तुम्हाला आर्थिक फायदा होईल. बघा मित्रांनो, आजारपण, अशक्तपणा, त्रास, नकारात्मकता, वाईट नजर घरातून दूर होत नसल्याची तक्रार अनेक जण करतात. जर तुम्हालाही असे वाटत असेल की तुमच्या घरात नकारात्मकता आहे आणि शुभ कार्यामध्ये नेहमीच अडथळा येत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तुम्हाला काय करायचं आहे की मॉपिंग करताना तुम्हाला मॉपिंगच्या पाण्यात कडुलिंबाची पाने घालावी लागतील. जर तुम्हाला पाने मिसळायची नसतील तर कडुलिंबाची पाने घ्या, एका भांड्यात ठेवून ते पाण्याने भरून ठेवा, त्यांना चांगले उकळवा आणि हे पाणी तुमच्या घराच्या मंदिरात एक दिवस ठेवा. दुसऱ्या दिवसापासून हे पाणी रोज थोडं फरशी पुसण्याच्या पाण्यात टाका.
आणि या पाण्याने संपूर्ण घर स्वच्छ करा, फरशी साफ करा. कडुलिंबाच्या पानांमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे तुमच्या घरातून कोणतीही वाईट नजर किंवा काळी जादू नाहीशी होते. नकारात्मकता तुमच्या घरापासून दूर राहू लागते आणि सकारात्मक ऊर्जा घरात राहू लागते. या ऊर्जेमुळे तुमच्या कामात जे काही अडथळे येतात ते दूर होतात. जर तुम्हालाही तुमच्या घरात शांती आणि समृद्धी निर्माण करायची असेल तर या उपायाचा अवश्य वापर करा. मित्रांनो, असे मानले जाते की धनाची देवी महालक्ष्मीचा वास झाडूमध्ये असतो, म्हणूनच झाडूवर पाऊल ठेवू नये. असे झाल्यावर देवी लक्ष्मी कोपते. असे शास्त्रात सांगितले आहे की कृष्ण पक्षात झाडू नेहमी विकत घ्यावा, परंतु शुक्ल पक्षात झाडू विकत घेतल्यास झाडू आपल्यासाठी अशुभ ठरतो. झाडू कधीही सरळ म्हणजेच उभा ठेवू नये. असे केल्याने घरात कलह निर्माण होतात. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला झाडू कधीही ठेवू नये, याची विशेष काळजी घेतली पाहिजे. असे केल्यास अशा घरात देवी देवता कधीच प्रवेश करत नाही, त्यामुळे तुमच्या घरामध्ये दुर्दैव आपोआप येते. मित्रांनो, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर कोणत्याही मंदिरात तीन झाडूंचे गुप्त दान करा. पण दान करताना हे लक्षात ठेवा की मंदिरात झाडू दान करण्यापूर्वी शुभ मुहूर्त तपासून घ्या. त्या दिवशी कोणताही शुभ योग असेल तर या स्थानाचे महत्त्व अनेक पटींनी वाढते. घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. ज्या दिवशी तुम्हाला हे काम करायचे आहे त्या दिवसाच्या आधी तुम्ही तीन झाडू खरेदी करा. नवीन घरात प्रवेश करताना झाडू घेऊनच आत जावे हे शुभ संकेत मानले जाते. यामुळे नवीन घरात सुख समृद्धी आणि शांती येईल. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात स्वतःला नवीन झाडू घेऊन उभे राहिलेले दिसले तर ते शुभाचे प्रतीक मानले जाते. हे अत्यंत शुभ संकेत आहे. मित्रांनो, हे देखील लक्षात ठेवा की कुटुंबातील कोणताही सदस्य बाहेर गेल्यावर लगेच झाडूने कचरा काढणे अशुभ आहे. अशा स्थितीत ती व्यक्ती कोणत्याही कामासाठी गेली असेल तर ते काम बिघडू शकते आणि अपयशाला सामोरे जावे लागते. म्हणूनच ती व्यक्ती निघून गेल्यावर थोडा वेळ थांबा आणि मगच तुम्ही झाडूने कचरा काढा. आता मित्रांनो, झाडू मारण्यासाठी सर्वात शुभ मुहूर्त कोणता आहे ते जाणून घेऊया. मित्रांनो, सकाळी नेहमी झाडू लावला पाहिजे हे सर्वांनाच माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगते की ब्रह्ममुहूर्तावर उठून फरशी झाडणे सर्वात शुभ मानले जाते. अशा घरात माता लक्ष्मी खूप प्रसन्न राहते. ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सकाळी सूर्योदयापूर्वी उठून घर झाडून घ्यावे. पण जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर झाडू शकत नसाल तर ब्रह्ममुहूर्तामध्ये घराच्या मुख्य दरवाजाभोवती झाडूने थोडीशी तरी साफसफाई करून मुख्य दरवाजा स्वच्छ करावा, जेणेकरून ब्रह्ममुहूर्तावरच देवी देवतांच्या प्रवेशाचा मार्ग मोकळा होईल. घरात आई लक्ष्मी कायम वास करू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी. धन्यवाद.